लहानपणी शाळेत असताना वाटायचं, कधी एकदा या तुरुंगातून सुटतोय. पण जेव्हा शाळेतून कायमचा बाहेर पडलो तेव्हा समजलं, खरा स्वर्ग तर शाळाच होती. माझी लहानपणीची शाळा.
शब्द दे अन नवे अर्थ.
शाळेचे दिवस संपले असतील, पण मित्रांसोबतच्या आठवणी कायम राहतात. आम्हाला कळलेच नाही की आम्ही आठवणी बनत आहोत. आम्हाला फक्त माहीत होते की आम्ही मज्जा करत आहोत. जुन्या शाळेचा एक व्हिडिओ पाहिला आणि जुन्या आठवणी जाग्या झाल्या. शाळेचा रंग नवा असला, विद्यार्थी, शिक्षक नवे असले तरी पण जुन्या आठवणी पुन्हा नव्याने ताज्या झाल्या. शाळेची घंटा, खेळाच्या मैदानावर पावसाचा वास, शाळेच्या व्हरांड्यावर एकत्र बसून गोल राऊंड करून जेवण, अशा अनेक छोट्या छोट्या गोष्टी पडद्यामागून एक एक पुढे येऊ लागल्या. काही क्षण इतके छान असतात की ते भूतकाळात विसरता येत नाही.
सर्वत्र दे.
नमस्कार मित्रांनो, मी शनी चौधरी. मी काहीतरी लिहिले आहे, ते आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि माझ्या पेजला फॉलो करा. धन्यवाद.